पण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत पंप, सौर पॅनल अशा सर्वासाठी केवळ दहा टक्के एवढीच रक्कम द्यावी लागते. केंद्र सरकारकडून तीस टक्के, राज्य सरकारकडून साठ टक्के अशी नव्वद टक्के सबसिडी मिळते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना पाच टक्के लाभार्थी हिस्सा भरावा लागतो. शेतीच्या क्षेत्रानुसार तीन, पाच आणि साडेसात एच चे पंप मंजूर केले जातात. योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन आहे. महावितरणच्या या वेबसाईटवर जाऊन पूर्ण माहितीसह अर्ज भरा. आधार नंबर, मोबाईल नंबर, सात बाराचा उतारा अशी माहिती द्या. महावितरण मंजुरी देते आणि शेतकऱ्याने निवडलेल्या एजन्सी मार्फत शेतात पंप बसविला जातो. सौर पंप बसविल्यानंतर तो बिघडला तर दुरुस्त करून देण्याची पाच वर्षांची गॅरंटी असते. वादळासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पॅनलचे नुकसान झाले किंवा चोरी तूटफूट झाली तर विम्याचे संरक्षण मिळते. राज्यातील हजारो शेतकऱ्यांनी ह्या.